हॅलो, नमस्कार. तर सकाळची वेळ आहे रविवारची. तर रविवारी सगळं निवांत काम चालू असतं, परंतु आहे ती कामं तर रोजची आहे ती करावी लागतातच. तर बाहेरचं अंगण झाडायला आणि धुवायला घेतलेलं आहे, कारण पावसामुळे पूर्ण जे बाहेरचं अंगण आहे तर ते पूर्ण घाण होतं, कारण पूर्ण पाऊस आमच्याच पॅसेजमध्ये पडतो, कारण अलीकडं आणि पलीकडं पूर्ण पॅक करून घेतलेलं आहे, परंतु आम्ही थोडं ओपन ठेवलं आहे हवेसाठी. तर पावसाळ्यामध्ये पूर्ण पाऊस पडल्यामुळे काय होतं की पूर्ण शेवाळ पकडतं आणि परत ते घासून वगैरे खराट्यानं काढावं लागतं वरचेवर, नाहीतर कोणतर पाय घसरून पडण्याची शक्यता असतेच. त्यामुळं मी वरचेवरही स्वच्छ करावं लागतंच दारात. आणि पा उन्हाळ्यात वगैरे तर जास्तच क करावं लागतं, कारण धूळ तर भयंकर येते, कारण तिथून रोड पण जातो, तर त्यामुळे स्वच्छता ही अंगणातली करावी लागतेच. आणि हा मधला आमचा फक्त पॅसेज आहे, तसा हा याय जायचा पण रोड आहे आणि आमचा पॅसेज असं आहे, कारण आमचं घर बरोबर मध्येच येतं, अलीकडं पण घ घर आहे आणि पलीकडं पण घर आहे. तर त्यामुळे ही वरचेवर स्वच्छता आम्हालाच मलाच नाही, अलीकडं पलीकडं सगळ्यांनाच करावी लागते, कारण पूर्ण घाण होतं. बघू शकताय पूर्ण शेवाळ चढलेलं आहे, कारण सलग तीन दिवस झालं पाऊस चालू आहे आणि पावसामुळं पूर्ण हालत खराब झालेली आहे. कारण पावसाळ्यात कसं वातावरण पण पूर्ण खराब असतं, ऊन वगैरे काही नाही आणि त्यात पाऊस एकसारखा चालू आहे. आणि त्यात मुलींना पण सुट्टी असल्यामुळं रविवारचे कसं त्यांना पण बाहेर खेळता येत नाही, मग घरात दंगा वगैरे जास्तच करतात. तर त्यामुळे आधी म्हटलं बाहेरचं स्वच्छ करून घ्यावं मुली उठायच्या आधी, कारण स्त्री उठली ना तर तिला सगळं स्वच्छ करायचं असतं. तर ती उठायच्या आधी पूर्ण स्वच्छ करून घेतलं, त्यानंतर आंघोळ वगैरे करून घेतली आणि त्यानंतर मी किचनमध्ये आले. आणि मी सकाळी उठलं की ओट्स घेते रोज खायला. तर हे भैयाने एकदा आणलं होतं, तर ते त्याची एकदा टेस्ट बघितली होती, मला आवडलं, तर ते मी रोज सकाळी माझ्यापुरतं करून घेते. तर मी दुधामध्ये ओट्स आणि साखर घालते आणि ओट्स कसं वजन वाढीसाठी पण असतं आणि कमी करण्यासाठी पण असतं, तर मी खाते, मला आवडलं तर त्यामुळे. आणि थोडंसं मध पण घेते आणि त्यामध्ये मी पूर्ण केलेलं जे ओट्स आहे तर ते घालून माझ्यापुरतं मी करून खाते. मुलींना वगैरे काय आवडत नाही हे, तर त्यांना वेगळं करते काय तरी. आणि बघू शकता दूध पूर्णपणे फाटलेलं आहे, मग त्यात थोडंसं विनेगर घालून पूर्णपणे वेगवेगळं केलेलं आहे दूध आणि जे पनीर आहे ते पूर्ण गाळून काढलेलं आहे. पण लगेच काढल्यामुळं थोडंसं चीर पडलेलं आहे, जास्त वेळ ठेवलं नाही. आणि आज जेव्हा फक्त मी आणि ही स्त्री आहे, तर दोघींच्या पुरतंच काय करायचा प्रश्न पडला होता. मग पावभाजीसाठी आणलेलं सगळं साहित्य अगदी थोडं थोडं शिल्लक होतं, तर म्हटलं व्हेज बिर्याणी करायची. तर मग सर्व भाज्या जेवढ्या होत्या तेवढ्या घेतलेल्या आहेत. त्यात मी दही आणि हे चिकन बिर्याणी मसाला आहे सुहानाचा जो घरी होता तर तो घातलेला आहे. मीठ, हळद घालायचं, पूर्ण मॅरिनेट, थोडंसं तिखट पण घालायचं. तुम्ही मिरची पण घालू शकता किंवा दोन्ही घातलं तरीसुद्धा टेस्ट छान येते. आणि हे सर्व मॅरिनेट करून ठेवायचं. आणि सुहानाचा बिर्याणी मसाला आहे तर त्यानं टेस्ट खूप छान, अगदी हॉटेलमधील जे आपण आणून खातो तर त्यासारखीच टेस्ट लागते. तर ती पण नक्की ट्राय करा जर तुम्ही घरी बिर्याणी वगैरे करणार असाल तर. आणि ही झटपट बिर्याणी होते, याला काही जास्त वेळ लागत नाही. फक्त भाज्या वगैरे जेवढ्या आहेत त्या कट करून घेतलेल्या आहेत. जास्त नव्हते, गाजर बीन्स वगैरे काही नव्हतं बाहेरचं, टोमॅटो पण नव्हता. तर जेवढं आहे म्हणजे फ्लॉवर होता, बटाटा, आता पनीर ताजंच केलं होतं तर त्यामुळे पनीर होतं, थोडंसं मटार होतं, तर मी तेवढं घेऊन थोडंसं काजू पण टाकले त्यात, ते घेतलेलं आहे. आणि सर्वात आधी मी एक एक साईडला मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि एक साईडला मी जो कांदा आहे तळायचा तर तो करायला घेतलेला आहे तळायला. आणि स्त्रीचं मध्ये मध्ये चालू आहे बडबड बडबड, तिला पण बघायचं आहे. तिला नवीन काही करायचं असलं की खूप उत्सुक असते, कधी एकदा पदार्थ तयार होतो आणि मी खाते असं होतं तिला. तर त्यामुळे ती बाजूला उभारले आणि कांदा पूर्ण भाजत आलेला आहे आणि जो तळून झाले तर तो मी बाजूला एका प्लेटमध्ये काढून घेते. आणि त तेलामध्ये सर्वात आधी कांदा तळून घेतला की परत त्यासाठी वेगळं तेल वापरावं लागत नाही. तर सर्वात आधी कांदा मी तळून घेतलेला आहे. आणि कांदा तळल्यानंतर आपल्याला त्यातच आपण जी भाजी जी करणार आहे तर ती यातच घातली तर वेगळं तेल वापरावं लागणार नाही आहे. तर मी पूर्ण तेलात जो कांदा आहे तर तो काढलेला आहे आणि पूर्ण जे भाज्या मी मॅरिनेट करून ठेवल्या होत्या बाजूला तर मी त्यामध्येच टाकलेल्या आहेत आणि व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये पाण्याचा अगदी अंशही घालायचा नाही आहे, कारण ही पूर्ण वाफेवर शिजते भाजी, तर वाफेवरच शिजवायची आहे. आणि छान अशी वाफेवर शिजते भाजी. तर तोपर्यंत आपल्याला बाजूला जो खडा मसाला जो जो असतो तर तो घ्यायचा आहे आणि त्यात मी गरम केलेलं पाणी ओतलेलं आहे. आणि यामध्ये आपल्याला थोडा वेळ धुवून ठेवलेलं बाजूला आपण जे तांदूळ ठेवतो बिर्याणीसाठी असतं ते, तर मी तर त्या पातेल्यामध्ये मी घालणार आहे. आणि पाणी हे जरा जास्तच घालायचं बिर्याणीसाठी, कारण काय होतं की जास्त पाणी असलं की ते आपल्याला बाजूला करणं करणं सोपं जातं. तर त्यासाठी एक्स्ट्रा पाणी घालायचं आहे, वरून मीठ घालायचं आहे आपल्या अंदाजानुसार. आणि आपल्याला जे भाज्या केलेल्या आहेत तर त्यामध्ये पण मीठ घातलेलं आहे आपण. आणि इथं खडा मसाला म्हणजे बाकीचा जो मसाला आहे, आलं, लसूण, खोबरं आणि थोडासा कांदा, कोथिंबीर घालून हे एक वाटण करून घेतलेलं आहे. आणि ते मी भाज्या जे मध्ये वापरते तर त्यामध्ये घालायचं आहे. तर हे मिश्रण घातल्यामुळे टेस्ट एकदम मस्त येते. तर कधी पण बिर्याणी व्हेज असू दे किंवा नॉनव्हेज असू दे तर हे मिश्र एक हे वाटण नक्की करून तुम्ही घालू शकता.
आणि भात पण जो शिजला आहे का बिर्याणीचा वरचेवर चेक करायचा, कारण तो पटकन शिजतो. आणि त्यातील जे खडे मसाले घातले तर ते पूर्ण दिसतील तसे बाजूला करून घ्यायचे, कारण दाताखाली येतात आणि त्याची पूर्ण अर्क टेस्ट आपल्या भातामध्ये उतरलेली असतेच. तर त्यामुळे हे पूर्ण आपल्याला जो खडा मसाला आहे तो पूर्ण वेगळा करून घ्यायचा आहे. पाणी पूर्णपणे गाळून घ्यायचं आहे आपल्याला इथं. पाणी गाळून घेतल्यामुळे काय होतं की भात शिजायची प्रोसेस थांबते. जर तुमचा भात जरा जास्त शिजला आहे असं वाटत असेल तर तुम्ही थंड पाणी पण ओतून त्यावरती घेऊ शकता भातावरती. त्यामुळे काय होते की अजून थोडंसं म्हणजे स्टीम होतंच, कारण गरम असल्यामुळे कसं अजून भात शिजतो आणि एकदम गीर झाला की बिर्याणी आपल्याला काही चांगली वाटत नाही. तर त्यासाठी पटकन थंड पाणी पण ओतू शकता तुम्ही. माझी काय मी पंच्याण्णव टक्के इथं मी तांदूळ शिजवून घेतलेला आहे, त्यामुळे पूर्ण शिजलेला नाही आहे. आणि इथं मी भाज्या पण वरचेवर हलवून घेते, कारण खाली लागेल की नाही चेक करायचं. आणि एकदम मंद गॅसवरतीच आपल्याला भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. आणि भाज्या शिजल्यानंतर मी त्यावरती पूर्ण जो राईस आहे आहे आपला तर तो पूर्णपणे पसरून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने पसरून घेतल्यामुळे काय होतं की वाफेवर छान शिजायला पण मदत होते, भाज्यातील पाणी पण त्यामध्ये मुरतं. वरून मी कोथिंबीर आणि जो तळलेला कांदा आहे तर तो घालायचा आहे. यामुळे टेस्ट एकदम छान येते तळलेल्या कांद्यामुळे बिर्याणीला. आणि तुम्ही थर पण देऊ शकता, परंतु आम्ही काही जास्त केलं नाही त्यामुळे थर दिला नव्हता. आणि तर बिर्याणी तयार आहे. स्त्रीला अगदी चैन पडत नव्हता, कधी एकदा होते झालं होतं. आणि पहिल्यांदा केल्या केल्या तिला आधी खायला घातलं आणि तिला खूपच आवडले. आणि मुलगी, मोठी मुलगी जी आली बाहेर गेली होती मिस्टर, तर ते आल्यानंतर त्यांनी पण खाऊन घेतली. आणि त्यानंतर जी आपली महत्त्वाची कामं असतात तर ती भांड्याची असतात, कारण एवढं काम केले की कोणतंही काम असू दे किंवा काही काम नाही केलं तरी आपली भांडीही पडतच असतात. आणि ती भांडी पूर्णपणे मला धुवून घ्यायची आहेत. आणि गेले बरेच दिवस झाले आपले व्हिडिओज आलेले नाही आहेत काही कारणामुळे, जर तशी बरीच कारणं आहेत. तर मी शॉर्ट व्हिडिओ मी टाकत होतेच आणि त्याला पण भरपूर प्रतिसाद देत आहात तुम्ही, त्याबद्दल मनापासून आभारी आहे. आणि इथून पुढे आपले व्हिडिओ रेग्युलर येत राहतील, कारण मी मोठे व्हिडिओ बनवणारच नव्हते, माझ्या डोक्यातूनच काढलं होतं ते, कारण मला खूप हे होत होतं की म्हणजे माझे व्हिडिओच मला जास्त मोठे आहेत तर ते व्ह्यूज पण थोडेसे कमी होते, त्यात जरा कॅमेरा क्लिअरिटी म्हणा किंवा बाकीचं जे काही काही प्रॉब्लेम इश्यू असतात, तर त्यामुळे मी बनवणारच नव्हते. परंतु सोनाली ताईने सांगितले काही कर आणि रोज एक व्हिडिओ तरी मोठा टाकत जा, तुला छान व्ह्यूज येतील आणि हळूहळू एखादा व्हिडिओ तरी व्हायरल होईल, जे तू करतेस रोजचं काम तर ते तू करून टाकत जा. मग ताईनं स्वतःहून सांगितलं की तू व्हिडिओ का टाकत नाहीस, विचारल्यानंतर मी सांगितलं तर म्हणजे काहीही प्रॉब्लेम असू दे तू व्हिडिओ रोजच्या रोज टाकत जा. तर मग ताईला पण मी सांगितले मी रोज नक्की एक तरी व्हिडिओ टाकणारच, मला जसं जमतंय तसं मी प्रयत्न करणार आणि इथून पुढे आपले व्हिडिओ रेग्युलर येत राहतील जसं जमतील तसं. आणि तुम्हाला पण व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही पण कमेंट करून सांगा किंवा माझ्यात काही चुका होत असतील किंवा चुकत असेल किंवा तुम्हाला काही तर सुचवायचं असेल तर तुम्ही नक्की सांगू शकता. आणि इथून पुढे पण आपल्या व्हिडिओला असंच भरभरून प्रतिसाद देत राहा. कारण काय होतं की बऱ्या लहान मुली असल्यामुळे बऱ्याच वेळा म्हणजे कामाच्या ह्याच्यात की आपलं व्हिडिओचं काम किंवा बाकीचं काम असल्यामुळे व्हिडिओ करणं हे खूप थोडं प्रॉब्लेम येतो. परंतु काहीही प्रॉब्लेम असला तरी रोजच्या रोज व्हिडिओ टाकत जा म्हणून ताईनं सांगितलेलं आहे. तर मी ताईचं ऐकलेलं आहे. इथून पुढं मी माझे व्हिडिओ रेग्युलर येणार. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सपोर्ट करायला अजिबात विसरू नका. तुमचं प्रेम इथून पुढे पण माझ्यावरती असंच राहू दे. आणि इथून पुढे मी काही जास्त शूट करू शकले नाही, कारण कारण सुट्टी असल्यामुळे मुलींना कसं बाहेर पण पाऊस भरपूर चालू होता, तर त्यांच्यासोबत वेळ घालवायचा होता, तर त्यामुळे एक्स्ट्रा काही जास्त शूट करता आलं नाही. तर आजची रेसिपी कशी वाटली ती पण मला सांगायला विसरू नका. आणि झटपट होते, टेस्टला तर एकदम भारी झाली होती. मिस्टर आल्यानंतर, मोठी मुलगी आल्यानंतर त्यांनी पण खाल्ली, त्यांना पण खूप आवडली बिर्याणी. आणि तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा, अशा पद्धतीने झटपट होते. आणि इथं मी संडेला काय करते की मुलींचं जे बॉटल ते नसते तर अशा पद्धतीने गरम पाणी घेऊन थोडंसं स्वच्छ एकदम छान क्लीन करून घेते. रोज असतं स्वच्छ, परंतु डीप क्लिनिंग ही केलीच पाहिजे छोट्या छोट्या बॉटलची, कारण मुली पाणी पिताना वगैरे थोडंसं कण वगैरे त्यात जातात लहान मुली असल्यामुळे, त्यामुळे वरचेवर ही स्वच्छता करावीच लागते. आणि मी माझा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ.